नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पुण्यातील मार्केट यार्ड भागात भीषण अपघात, भरधाव डंपरची दुचाकीला धडक, महिला जागीच ठार. पुण्यातील मार्केट यार्ड भागात असलेल्या गंगाधाम चौकात भीषण अपघात झाला. गंगाधाम चौकात एका भरधाव ट्रकने महिलेला धडक दिली. या अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसरी एक महिला गंभीर जखमी झाली आहे. जखमी महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या अपघातातील ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या चालकावर गुन्हा दाखल करण्याचं काम सध्या सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मार्केट यार्ड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा अपघात बुधवारी दुपारी एक वाजताच्या सुमारास घडला आहे. आई माता मंदिर रोड इथे एका डंपरने दुचाकीस पाठीमागून धडक दिली. त्यामुळे या दुचाकीवर असलेली एक महिला जागीच मृत्युमुखी पडली, तर दुसरी महिला गंभीर जखमी झालेली आहे. जखमी महिलेस उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे, तर मृत्यू झालेला मृतदेह ससून रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या ट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, उपसंपादक प्रवीण धेंडे, पुणे.